Shri Swami Samarth. मित्रांनो, जगात असे कोणतेही पाप नाही की जे नामासमोर राहू शकेल. सत्याला काही रूप दिल्याशिवाय आज आपल्याला त्याचे अनुसंधान ठेवता येत नाही. नाम हे त्याचे रूप आहे, म्हणून नामाचे सतत अनुसंधान ठेवावे. तुम्ही कोठेही राहा पण नामात असा. नाम तेवढे बळजबरीने घ्या, श्रद्धेने घेतले तर जास्त बरेच. वृत्ती सांभाळून नामात राहिला तर त्याहूनही जास्त बरे. पटतंय ना? तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा एकशे आठ वेळा जयघोष करायला विसरू नका आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आगगाडी रोज काशीला जात असते, पण तिला काही काशी यात्रा घडत नाही. यात्रा घडते ती आत बसणाऱ्या लोकांना. त्याचप्रमाणे देहाने पूजापाठ करून परमार्थ घडत नाही. आपली वृत्ती भगवंताच्या ठिकाणी चिकटली पाहिजे. तुम्ही भगवंताचे नाम घ्यावे ह्या पलीकडे सत्य आज मी तुम्हाला सांगेल की मला कसलीही अपेक्षा नाही. नाम हे सर्व साधनात सहीसारखे आहे. हुकूम कितीही कडक असे ना का, परंतु त्याच्या खाली जर सही नसेल तर त्या हुकुमाला महत्त्व नाही. साहेबाच्या सहीच्या कागदाला महत्त्व आहे. परमेश्वराचे प्रेम लागणे किंवा सतत मुखात नाम येणे हेच संतांच्या संगतीत राहून साधायचे असते. संतांची अखंड संगत नामानेच ठेवता येईल. जिथे नाम आहे तिथे संतांचा सहवास आहे. ज्या विषयात पारंगत व्हायचे तीच पुस्तके वाचणे जरूर असते. आमचे उलट आहे. गणित विषय घेतो आणि वाचतो कादंबऱ्या, मग गणितात पास कसे होणार? परमार्थ हेच जर ध्येय असेल तर संतांच्या ग्रंथाचाच अभ्यास करावा, त्यांचे श्रवण मनन करावे, चिंतन करावे. आपल्याला सुचणार नाहीत इतक्या शंका स्वामी महाराजांनी घेऊन त्यांची उत्तरे सांगितलेली आहेत. त्यामुळे संतांच्या ग्रंथांचा खरा अर्थ कृतीनेच कळेल. कुणी असा विचार कधी करत नाही, जे आज आपण कमी आहे ते पूर्वी आपल्याजवळ असताना तरी आपण सुखी होतो का? याचे उत्तर नाही असेच मिळेल. ताजी जिलेबी कल्पनेने खाण्यापेक्षा शिळ्या जिलेबीचा तुकडा प्रत्यक्ष खाण्यामध्ये जास्त समाधानकारक आहे. बुद्धीचा आनंद हा उपाधीच्या आणि कल्पनेचा आनंद आहे. भगवंताचा आनंद हा उपाधी राहील आहे. फक्त भगवंताच्या निष्ठेमध्ये समाधान आहे. काळजी नाहीशी झाली की अखंड समाधान, शांती आणि आनंद मिळते. जेथे नामाचे स्मरण ते माझे वसतिस्थान, जेथे नामाचे नाव तिथे माझे ठाव, हेची वसावे चिंती दीनदास म्हणे राम देईल मुक्ती. सहमत असाल तर love you God असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा.
नामाचे प्रेम करावे जतन, जैसा कृपण राखी धन. कारण नामच आपल्याला तारण असती पुण्याची गाठी, तरच नाम येईल कंठी. रामाचे नाव ज्याला न होई सहन, त्याची गती नाही उत्तम जाण. नामात कसलेही विचार आले तरी ते नामानेच दूर सारावे भले. म्हणून तुम्ही नाम करत राहा. जो नामस्मरणात राहतो त्याला कशाचीही कमी स्वामी माऊली पडू देत नाही. सहमत असाल तर माझा देव माझे पाठीराखा असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा. भगवंताकरिता कुणीही कष्ट करू नका. कष्टाने साध्य होणारी ती वस्तू नव्हे, ती वस्तू सात्विक प्रेमाने साध्य होणारी आहे आणि प्रेमामध्ये झालेले कष्ट मनुष्य चटकन विसरून जातो. तुम्ही भगवंताच्या प्रेमाने अगदी भरून जा, आपापसात प्रेम वाढवा, म्हणजे मग सर्व जग आनंदमय प्रेममय दिसू लागेल आणि शेवटी तुम्हाला स्वतःचा विसर पडेल. त्यामुळे तुम्ही नाम धारणेत कायम राहा. भाव असल्याशिवाय परमार्थ होत नाही. प्रपंचात जसा पैसा लागतो त्याचप्रमाणे परमार्थात भाव लागतो. प्रपंचात पैशाशिवाय चालू शकत नाही, परमार्थही भाव असल्याशिवाय होत नाही. जसा तुमचा भाव असेल त्याचप्रमाणे तुम्हाला देवाची प्राप्ती होईल. प्रल्हादाला खांबातही देवाची प्राप्ती झाली तर नामदेवाने दगडाच्या मूर्तीलाही जेवू घातले. सहमत असाल तर love you God, माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. कोणत्याही कृतीला वास्तविक मोल तुमच्या हेतूवरून येतो. हेतू शुद्ध असून एखाद्या वेळी कृती बरी नसली तरी भगवंताच्या घरी चालते, पण हेतू चांगला नसून कृती मात्र फार चांगली असली तरी भगवंत त्याच्यापासून दूरच राहतो. देहाला कष्ट दिले म्हणजे भगवंत व य वश होतो हे काही खरे नाही. तसे जर असते तर रस्त्यात उन्हामध्ये खडी फोडणाऱ्यांना भगवंत लवकरात लवकर वश झाला असता. भगवंताच्या स्मरणामध्ये इतके तल्लीन व्हावे की आपण नेहमी त्याच्याजवळ वास करतो आहोत असे मनाला वाटावे. मग देहाने अन्न खाल्ले म्हणून बिघडले कुठे? या उलट आपल्या चित्तात भगवंताचे नाम नसताना आपण देहाने पुष्कळ उपवास केले तरी अशक्तपणाशिवाय दुसरे काही पदरात पडणार नाही. काही लोक वेडे असतात, त्यांना आपण उपास तापास कशासाठी करत आहोत हेच समजत नाही. भगवंताचे लक्ष आपल्या देहापेक्षा मनाकडे असते आणि ते मन तुम्ही शुद्ध ठेवायला पाहिजे.
विद्येचे फळ काय, तर आपल्या मनाला जे बरे वाटेल त्याची चिकित्सा न करता ते करायचे आणि आपल्याला जे करायचे आहे त्याची चिकित्सा करीत बसायचे. एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागून आपण चालत असताना आपल्या तोंडून त्याचे नाव उच्चारले गेले तर तो लगेच मागे वळून बघत असतो. ही जर मनुष्याची स्थिती तर भगवंताच्या बाबतीत त्याचे नाव त्याच्यापर्यंत पोहोचत नाही हे कसे शक्य आहे? समजा दोन माणसे जेवायला बसली, त्यातल्या एकाच्या मनात काही विचार घोळत असून त्याचे जेवणाकडे लक्ष नव्हते, पण हाताने तोंडात एक एक घास घालण्याचे काम चालू होते. दुसरा मात्र लक्षपूर्वक जेवण जेवीत होता. दोघेही जेवून उठले. ह्यात उपाशी कोण राहिला? दोघांचीही पोटे भरलीच. तसे नाम घेणं घेतल्यानंतर त्याचा उपयोग झाला नाही असे कसे होईल? त्यामुळे तुम्ही नामस्मरण करा, नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे मिळणारच. देवाचे प्रेम यायला त्याची भीती केली पाहिजे. देव कधीही कोणाचे वाईट करणार नाही याची खात्री बाळगा. परमेश्वर दयेचा सागर आहे. आपल्या बाळाला दुःख व्हावे असे माऊलीला कधी वाटेल का? आपण तिला मनापासून हाकच मारत नाहीत. पटत असल्यास दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. मित्रांनो, खरोखर भगवंताचे नाम हे बँकेत ठेवलेल्या पैशाप्रमाणे आहे. वेळ प्रसंगी ते खास उपयोगी पडते. आपण आपल्या जिभेला नामाचा चाळाच लावून घ्यावा. पहिल्या पहिल्याने विसरेल पण सवयीने आपोआप आठवेल. भगवंताचे नाम हे स्वयंभू आणि स्वाभाविक आहे. नामाबद्दल संशय किंवा विकल्प आले तरी ते तसेच आग्रहाने घ्यावे. सर्व संशय आपोआप नाहीसे होतील. भगवंताला अनन्य शरण जाऊन तुझ्या नामाने प्रेम मला मिळू दे अशी कळकळून त्याची प्रार्थना करावी आणि अनुभव घ्यावा. कारण भगवंत आपल्या प्रिय भक्ताला कधीही एकटा सोडत नाही. तो कायम आपल्या प्रिय भक्तांच्या पाठीशी असतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.